प्रसारित करीत आहोत साहित्य संस्कृती हा कार्यक्रम. आज या कार्यक्रमात प्रसारित होत आहेत माधव लिंबाजीराव गव्हाणे यांचं काव्यवाचन.
श्रोते हो नमस्कार. साहित्य संस्कृती या कार्यक्रमात मी सुषमा कुलकर्णी आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आजच्या साहित्य संस्कृती या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत माधव लिंबाजीराव गव्हाणे यांचं स्वरचित काव्य वाचन. श्रोते हो, माधव लिंबाजीराव गव्हाणे हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथं प्राथमिक शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. पण ते एक उत्तम साहित्यिक तर आहेतच, सोबतच शाळेतल्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा साहित्य घेत आहेत. शाळेमधल्या विद्यार्थ्यांनी केलेल्या लेखनाला एक व्यासपीठ मिळवून देण्यासाठी विविध दैनिकातून आणि मासिकातून त्यांचे लेख आणि कविता प्रकाशित केल्या आहेत. एकंदरीतच स्वतःच्या साहित्याच्या छंदाबरोबरच त्यांनी आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना सुद्धा साहित्याची गोडी लावली आहे. Madhav Gavhane यांना 92व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे यवतमाळ येथे झालं तिथं त्यांना निमंत्रित कवी म्हणून बोलावलं गेलं होतं. तसंच 42व्या मराठवाडा साहित्य संमेलन घनसावंगी इथे सुद्धा ते निमंत्रित कवी म्हणून होते. तसंच विविध मासिकातून सुद्धा त्यांच्या कविता प्रकाशित झालेल्या आहेत. तर श्रोते हो, असा हा थोडक्यात परिचय आजच्या आपल्या कवींचा आहे. चला तर मग ऐकूयात.
नमस्कार रसिक श्रोत्यांनो, मी माधव भागीरथी लिंबाजीराव गव्हाणे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायपूर, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथे प्राथमिक शिक्षक म्हणून काम करतो. मी आज आपल्यासमोर माझ्या काही कविता सादर करणार आहे. या कवितांमध्ये काही शिक्षणावर आधारित शिक्षणाचं महत्त्व सांगणाऱ्या काही कविता आहेत, काही बालकविता आहेत आणि निसर्ग, शेती आणि आपल्या जिल्ह्याचं महत्त्व सांगणाऱ्या काही कविता मी आपल्यासमोर सादर करत आहे. पहिली कविता मी आपल्यासमोर घेऊन येत आहे. कवितेचं शीर्षक आहे शिक्षणाचे दार. शिक्षणाचे दार सर्वांसाठी खुले, पाठवावी मुले दररोज. सुधारते येथे कायावाचा मन, घडती सज्जन उद्यासाठी. साधते प्रगती घेऊन शिक्षण, आनंदाचे क्षण मिळत असे. जीवनाला योग्य लागते वळण, गुणांची चाळण होई येथे. आजचे बालक उद्याचे पालक, देशाचे चालक घडतात.
मतभेद सोडू ठेवू सदा लक्ष, शाळेसाठी दक्ष सदा राहू. शाळेत असावी झाडे आणि फुले, रमतील मुले आनंदाने. गावातील शाळा मानुनी मंदिर, करूया सुंदर सर्वजण. यानंतर अंक ही कविता, जी आपल्या सर्वांसाठी शिक्षणाची सुरुवात जिथून होते ती अंक कविता मी आपल्यासमोर सादर करतोय. एक म्हणाला अंक, जिथून आपल्या शिक्षणाची सुरुवात होते ते अंक कसे निर्माण झाले असतील याविषयी एक गमतीदार कविता. एक म्हणाला माझ्या मागे येतय कोण, धावत येऊन बसला खाली दोन. वाकडा तिकडा अंक करून आला इन, मागे लागून आलो म्हणाला तीन. तीनाच्या मागे आला त्याचा यार, अंक झाले मग 1 ते 4. वरच्यांना बघून एक जण करू लागला नाच, वरच्यांना बघून एक जण करू लागला नाच, अन धावत येऊन ओळीतच बसला पाच. पळतच येतोय कोण तो पहा, तीनाच्या उलटा दिसतोय सहा. एक जण आला सहाचा धरून हात आणि म्हणाला मी आहे सात. वरच्यांची सोडत नव्हता कधीच पाठ, त्यालाच तर म्हणतो आपण आठ. माझ्याजवळचा देतो म्हणाला सर्वांना खाऊ, माझ्याजवळचा देतो सर्वांना खाऊ, मलाही रांगेत बसू द्या म्हणाला नऊ. शून्याला म्हणाले तू एकासोबत राहा, दोघांना बघून म्हणतील तुम्हाला 10. एका माग एक सगळे आले का पहा, एका माग एक सगळे आले का पहा, आणि असे झाले अंक 1 ते 10, असे झाले अंक 1 ते 10. यानंतर अपूर्णांक शिकण्यासाठी पाव, अर्धा, पाऊण असे घटक महत्त्वाचे असतात. याविषयी एक कविता. अंकात जाऊन पाव मिसळून जातो जेव्हा, तेव्हा होतील बघा त्या अंकाचे सव्वा. ठेवत नाही जेव्हा अर्धा एकाची भीड, एकात मिसळून करतो त्यालाही दीड. अर्ध्याला घेऊन दोन होतो जरा भारीच, अर्ध्याला घेऊन दोन होतो जरा भारीच, आम्ही मिळून झालोत म्हणतो आता अडीच. तीनाच्या पुढचे अंक अर्ध्यामुळे झाले जाडे, तीनाच्या पुढचे अंक अर्ध्यामुळे झाले जाडे, मग त्या अंकाआधी आपण लावतो साडे. नुकसान झाले हो अंकांचे त्यातला पाव जाऊन, नुकसान झाले अंकाचे त्यातला पाव जाऊन, आणि पूर्णांकाऐवजी उरले त्या जाग्यावर पाऊन. पाव अर्धा पाऊनमुळे अंक राहतात अपूर्ण, पाव अर्धा पाऊनमुळे अंक राहतात अपूर्ण, सव्वा साडे पाऊन होऊन जातात संपूर्ण. आहे की नाही मजेदार कविता? यानंतर खडू फळा.
हातातला खडू फळ्यावर चालला, शब्दांचा ताटवा त्यावरती फुलला. लिहिता लिहिता खडू खाली पडला, लिहिता लिहिता खडू खाली पडला, तुकडे झाल्याने खूप वेळ रडला. गुरुजींनी खडू हाताने उचलला, फळ्यांनी लिहून शब्दांनी चमकला. खडूची अक्षरे फळ्यावर नाचले, मुलांनी आनंदात त्यांना वाचले. वाचलेले शब्द ध्यानात बसले, मुलांचे चेहरे आनंदी दिसले. जगण्याचा धडा छोटा खडू सांगे, कामातून आपल्या उराव मागे. लिहून वाचून वाक्य झाली सारी, पुसायची आली आता त्यांची बारी. पांढरे डस्टर बसले रुसून, फळ्यावरचे अक्षर राहिले बसून. शेवटी हातात डस्टरच आले आणि फळ्याला अक्षर टाटा करून गेले. यानंतर शिक्षणाचं महत्त्व सांगणारी एक कविता. कवितेचं शीर्षक आहे ध्यास शिक्षणाचा. जया अंगी नसे ध्यास शिक्षणाचा, मार्ग भक्षणाचा स्वीकारितो. जाता या मार्गाने मिळे त्यास गती, साधते प्रगती शिक्षणाने. आहे ही गरज खूप महत्वाची, स्वच्या उद्धाराची गुरुकिल्ली. कोणतेनी कसे मार्ग निवडावे, काय स्वीकारावे कळत असे. विश्वासाने होतो संचार सर्वत्र, ऊर्जादायी क्षेत्र स्वीकारावे. हक्क शिक्षणाचा आहे मूलभूत, हक्क शिक्षणाचा आहे मूलभूत, ठेवावे ध्यानात प्रत्येकाने. यानंतर ज्योतिबा फुले यांच्याविषयीची एक कविता मी आपल्यासमोर सादर करतोय. आधी पेटविली घरात पणती, प्रकाश जगती शिक्षणाचा. दुःख समाजाचे तुम्ही ओळखिले, त्यांना सावरले ममतेने. नाकारले होते शूद्रांना शिक्षण, त्यापायी भक्षण चालू होते. शूद्रातिशूद्रांचे करावे कल्याण, त्यापायी भक्षण चालू होते. शूद्रातिशूद्रांचे करावे कल्याण, देऊन शिक्षण हाच ध्यास. दाखविली तुम्ही शिक्षणाची दिशा, बदलली दशा जीवनाची. होऊनी डोळस करावी चिकित्सा, अंधत्व अन्यथा वसे डोई. आपल्या बुद्धीने करावा विचार, योग्य तो आचार जनहिता. जे जे बोललात ते सारे केलात, कष्ट झेललात सर्वांसाठी. दुःखी दुर्बलांचे झालात तुम्ही बा, दुःखी दुर्बलांचे झालात तुम्ही बा, सावित्री वाटे मा आम्हासई. कार्याला तुमच्या आमुचे वंदन, जिद्दीला नमन दोघांच्याही. यानंतर बोर, सर्वांचं आवडतं फळ, जे अनेक उपयोगी येतं, आपण ती कविता पाहूयात.
बोरीच्या झाडाला गोल गोल पानं, आकारानं आहे जसं रुपयाचं नाणं. बोरीच्या झाडाला चांदण्यासारखी फुलं, हिवाळ्यात केलं तिनं सौंदर्य खुलं. बोरीच्या झाडाला गोल गोल बोर, सर्वांना खायला खुली तिची दार. बोरीच्या झाडाला आंबट गोड बोर, बोर पाडायला गोटे मारती पोर. बोरीच्या झाडाला सुगरणीचे खोपे, पाखरांना घरासाठी झाड वाटे सोपे. बोरीच्या झाडाला काटा असतो वाकडा, बोरीच्या झाडाला काटा असतो वाकडा, बघायला वाटे जणू आटाचा आकडा. बोरीच्या फांद्यांचे काटेरी कुंपण, शेतातल्या पिकाचे करीते राखण. बोरीच्या फांद्यांचे काटेरी कुंपण, शेतातल्या पिकांचे करीते राखण. बोरीच्या फळांचे बोरकुट चवदार, सर्वांच्या उपयोगी झाड आहे फार, सर्वांच्या उपयोगी झाड आहे फार. यानंतर जलचक्र, पाऊस कशा पद्धतीनं पडतो याविषयी एक कविता. ढगातलं पाणी शेतात पडलं, पडलेलं पाणी मातीत मुरलं, मुरून मुरून बक्कळ उरलं, उरलेलं पाणी खड्ड्यात शिरलं. लगेच खड्ड्याचं पोटही भरलं, तिथल्या पाण्यानं ओढ्याला पाहिलं, ओढ्याच्या ओढीनं तिकडं वाहिलं, वाहत वाहत नदीत शिरलं, नदीत जाऊन जोरात धावलं, धावताना संग नद्यांना घेतलं, त्यातलं काही धरणात बसलं, उरलेलं पुढं जाताना हसलं, वाहून वाहून पुढं ते थकलं, हळू जाऊन समुद्री घुसलं, समुद्रात जाऊन उन्हानं तापलं, वाफ होऊन आबाळी शिरलं आणि वाफेनं रूप ढगाचं घेतलं. वाऱ्याने ढगांना मस्त फिरवलं, ढगांनी तालात विजांना नाचवलं, गारगार हवेनं जमिनी आणलं, आनंदी होऊन धरतीनं झेललं. इथलं सारं ओळखीचं वाटलं आणि मग त्याच्या ध्यानी जलचक्र आलं, मग त्याच्या ध्यानी जलचक्र आलं. यानंतर जो माझा अनुभव आहे, मी एक दोन दिवस नसलो तर विद्यार्थी कासावीस होतात आणि मी असल्याच्या नंतर काय होतं याविषयीची कविता मी आपल्यासमोर सादर करतोय, आनंदाची नांदी. मी पोहोचताच शाळेच्या दारात धावत येतात चिमुकले, पाहता हे क्षण आनंद ते मन, जातो हरकून या प्रेमाने. मुलांचा चेहरा पाहुनी आनंदी, आनंदाची नांदी पसरते. गोल बसोनिया उत्सुक शिकाया, मन लावूनी शिकतात. पाठाची माहिती अजून चर्चिती, प्रश्न विचारिती एकमेका. प्रसन्न मनाने शिस्तीचे पालन करी सर्वजण आनंदाने.
नसता शाळेत काही कारणाने, नाराज मनाने राहतात. काल कुठं होते, का आले नव्हते, आम्हाला नव्हते करमत. यानंतर आपल्या भागामध्ये सर्वांच्या नजरेला पडणारं आणि डोळ्याला गारवा देणारं असं एकच झाड की ज्या काळामध्ये कुठल्याही झाडाला पान नसतं, परंतु हे झाड फुलांनी डवरलेलं असतं आणि आपलं सौंदर्य दाखवायचा प्रयत्न करतं, असा पळस या झाडावरची एक कविता. पळसाच्या झाडाला मुंगसाची कान, मन लावून ऐकती पाखराचं गाणं. पोपटाच्या चोचीवानी लाल शेंद्री फुलं, पळसान घातली जणू कानातली डुलं. माशा पक्षी येती मधुर रस प्यायला, पोट भरल्यास लागती गोड गाणं गायला. फुलांच्या जागी आल्या पळस पापड्या फार, दूर उडून जायला झाल्या वाऱ्यावर स्वार. मोठ्या पानांचा करू पत्रावळ्या द्रोण, ताटात अशा सांगा जेवलंय कोण. ऋतुसंगे बदलायचा करू नये आळस, हा धडा शिकवतो निसर्गातला पळस. ऋतुसंगे बदलायचा करू नये आळस, हा धडा शिकवतो निसर्गातला पळस. यानंतर एक शाळेवरची कविता जी मुलांना पाहून सुचलेली कविता आपल्यासमोर सादर करतोय, उमलती फुले. शाळेत आमुच्या सुखाचा रांजण, पाजरती क्षण आनंदाचे. ओलाव्यात त्यांच्या चैतन्य वाडे, सुखाने डोलते वाऱ्यावरी. सजले अंगण पडता पाऊले, उमलती फुले शोभिवंत. परिसरात ह्या बोबडती वाणी, मंजुळती गाणी निनादते. बोलातून वाहे प्रेमाचा ओलावा, आदर तोलावा एकमेका. बालकांना आता लागलाय लळा, अशी आहे शाळा आवडीची. गावालाही आहे शाळेचा जिव्हाळा, नित्य होती गोळा समारंभी. आपण एकमेकांसोबत संवादात्मक पद्धतीनं राहिलं पाहिजे याविषयीचा संदेश देणारी एक कविता, घडो सुसंवाद. होऊ नये दुःखी कुणी माझ्याच्याने, दिसो आनंदाने ऐसे वागू. दया क्षमा शांती रुजो माझ्या मनी, समतेची गाणी असो मुखी. मतांचा आदर करुनी ऐकावे, मग व्यक्त व्हावे आदराने. मनामनातील मिटो सारे वाद, घडो सुसंवाद परस्परा. मनी नसो अढी कुणाच्याही विषयी, प्रत्येकाच्या ठाई लाभो शांती. मनास न लागो मोहनी मत्सर, राहावे तत्पर मदतीला. यानंतर दप्तराविना शिक्षण. बिनभिंतींची शाळा लाखो इथले गुरु. माणूस दप्तराशिवाय पुस्तकाशिवाय सुद्धा शिकू शकतो असा संदेश देणारी एक कविता जी आता शासनानं दप्तरमुक्त शनिवार ही संकल्पना राबवलेली आहे, त्या अनुषंगानं एक कविता मी आपल्यासमोर सादर करतोय, दप्तराविना शिक्षण.
पाटीवरती बघा आज दप्तर नाही आमच्या, तरीही शाळेत जाऊन केली खूप मजा. पुस्तक झाले झाड आमचे, सजीव चित्र त्यात दिसले. पाखरांच्या गुदगुल्यांनी खुदकन डोलत हसले. भिंतीवरील चित्र आम्हा तिकडे बोलावू लागले. मनातल्या गुपित गोष्टी हळूच सांगू लागले. भाषण गाणे चित्र अभिनय सादर केल्या कला. भाषण गाणे चित्र अभिनय सादर केल्या कला. इतके सारी अंगी होते आज कळले मला. योगासन ही नवीन शिकले, वेगवेगळे खेळ खेळले. जित्त चिकाटी संयम आदी गुण त्यातून कळले. परिसरातील क्षेत्र पाहून भूगोल आम्ही शिकला. लेणी मंदिर किल्ल्यांचा इतिहास आम्ही ऐकला. विज्ञानाचे प्रयोग केले, कवितेचेही गायन झाले. विज्ञानाचे प्रयोग केले, कवितेचेही गायन झाले. दप्तराविना शिक्षण होते आम्हा आता कळून आले. दप्तराविना शिक्षण होते आम्हा आता कळून आले. यानंतर निरोप. जेव्हा शाळेतील मुलं शाळा सोडून जात असतात, आपल्या शाळेचा वर्ग झाल्याच्या नंतर शेवटचा वर्ग सोडून जेव्हा जातात त्यावेळी त्यांना जी मनात भावना असते ती या कवितेतून व्यक्त करण्याचा प्रयत्न केला आहे. पाझरले मन, चिंब झाले शब्द, बरेच निशब्द राहिले. मनामध्ये गर्दी जाहली अपार, भावनांचा भार सोसवेना. उफाळून येती अनेक हो स्मृती, मनामध्ये प्रीती वाहत असे. आयुष्याचा पाया येथेच भरला, अंधार सरला अज्ञानाचा. लहानाचे मोठे होताना वाढलो, येथून घडलो उद्यासाठी. गलबलुनिया येते माझे मन, गलबलुनिया येते माझे मन, वाटेना प्रसन्न शाळेमंदी. येऊनी ठेपला निरोपाचा क्षण, फिरविते मन भोवताली. यानंतर झाडांचं आणि ऋतूचं वर्णन करणारी एक कविता. वेगवेगळ्या ऋतूमध्ये झाडांचा बदल जो होत जातो तो या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. झाडे. शिशिर येऊन गेला, करून गेला निष्पर्ण, वसंत घेऊन आला झाडास तांबूस वर्ण. बहरून आली झाडे, डोलती हिरवी पाने, वाऱ्यासंगे नाचतात गात आबाराचे गाणे. ग्रीष्मात वाढतो उष्मा, होते जीवाची काहिली, नेसून पाने हिरवी, धरती दाट सावली.
झाडे घेतात काळजी साऱ्या सजीव सृष्टीची, गरज आहे त्यांनाही आपल्या स्नेह दृष्टीची. झाडांच्या देण्याकडून आपण काही घेऊया, झाडांच्या देण्याकडून आपण काही घेऊया, स्वतः थोडंसं झिजून सुखी सर्वांना ठेवूया, सुख सर्वांना देऊया. यानंतर लढा. माणसाच्या आयुष्यात सदैव दुःख सुखाचे चढउतार येत असतात, परंतु या काळामध्ये स्वतःवर विश्वास ठेवून आपण जर वाटचाल केली तर नक्कीच आपल्याला मार्ग मिळत जातात, असा आशय व्यक्त करणारे एक लढा शीर्षकाची कविता मी सादर करतोय. नेस्तनाबूत करण्यासाठी मला चोहो बाजूनी संकटाने घेरले, नेस्तनाबूत करण्यासाठी मला चोहो बाजूनी संकटाने घेरले, इच्छाशक्तीशी माझ्या लढताना हतबल होऊन संकटही हरले. करत राहिलो मी धडपड विश्वास ठेवून स्वतःवर, सापडला शेवटी किनारा तेव्हा शरीरात प्राणही उरले. इच्छाशक्तीशी माझ्या लढताना हतबल होऊन संकटही हरले. केलीच नसती कोणती धडपड तर तडफडत पडलो असतो मी, भविष्य घडण्यासाठी पुढचे सगळे जीवनही असते सरले. इच्छाशक्तीशी माझ्या लढताना हतबल होऊन संकटही हरले. लढाई करताना संकटांशी शक्तीपेक्षा युक्ती चालवली, लढाई करताना संकटांशी शक्तीपेक्षा युक्ती चालवली, तह करून यमासोबत आलेल्या काळाला मी मारले. इच्छाशक्तीशी माझ्या लढताना हतबल होऊन संकटही हरले. जगताना कित्येकदा संकटांनी आत्मसमर्पण हाच पर्याय आणला, जगताना कित्येकदा संकटांनी आत्मसमर्पण हाच पर्याय आणला, पण मी मात्र धोरण अगदी शेवटपर्यंत लढण्याचेच स्वीकारले. इच्छाशक्तीशी माझ्या लढताना हतबल होऊन संकटही हरले. यानंतर शहीदावरची एक कविता, प्रिय शहीदा. चुकवून गेलास काळजाचा ठोका, कसा सोसलास वर्मी घाव तू, देशासाठी संपूर्ण अस्तित्व अमर करून गेलास नाव तू. शत्रूंना अंगावर घेताना मोठ्या हिमतीने लढलास तू, पण नियतीचे मन ओळखण्याचा मात्र गड्या हरलास डाव तू, देशासाठी संपूर्ण अस्तित्व अमर करून गेलास नाव तू. तुझ्या मागे नि पुढे होत आहेत अजूनही शहीद सैनिक इथले, सर्वांना लाभण्यास सुख शांती मार्ग शांतीचा त्यांना दाव तू, देशासाठी संपूर्ण अस्तित्व अमर करून गेलास नाव तू. प्रेरणा देतोस अजूनही आमच्यातून दूर जाऊन, प्रेरणा देतोस अजूनही आमच्यातून दूर जाऊन तू, काळजाचा मोठा कप्पाच व्यापला आहेस की राव तू, देशासाठी संपूर्ण अस्तित्व अमर करून गेलास नाव तू. खचलाय आज तरुण इथला स्वतःशीच लढाई करताना, खचलाय आज तरुण इथला स्वतःशीच लढाई करताना, पराक्रमी त्यांना करण्यासाठी घे एकदा पुन्हा इकडे धाव तू, देशासाठी संपूर्ण अस्तित्व अमर करून गेलास नाव तू. यानंतर मिरुग, जे अत्यंत महत्त्वाचं नक्षत्र आहे, जे चैतन्याचा प्रारंभ जिथून होतो असं नक्षत्र म्हणजे मिरुग. मिरगाचं वर्णन या कवितेतून केलेलं आहे. मिरुग. मिरुग गळाला, उन्हाळा पळाला, धरतीच्या पोटाला गारवा मिळाला, धरती भिजली जराशी फुगली, भिजून लाजली लाजून हसली, पाहुनी अंगाचा आळस पळाला, मिरुग गळाला उन्हाळा पळाला. तिफन काढली यटन जोडली, चाडे आणि नळे फारोळी बसली, बियाणे भरली खोळ रुमण्याला, मिरुग गळाला उन्हाळा पळाला. खोळीतलं बीज धरलं मुठीत, रांगेत पडलं मातीच्या कुशीत, फासाटीचा हात मायेन फिराला, मिरुग गळाला उन्हाळा पळाला. घुंगराच्या तालात बैल चालली, पाखरानी गायने मंजूळ गायली, लांडोरीच्या संग मोरही नाचला, मिरुग गळाला उन्हाला पळाला. लोण्यावनी झाली मऊ सारी शेत, हिरवळी संग झालं आता नात, हिरव्या शालूचा पदर ओढला, मिरुग गळाला उन्हाळा पळाला, धरतीच्या पोटाला गारवा मिळाला. यानंतर उसवलेली रानं. शेतकऱ्याच्या जीवनात येणारा प्रत्येक दिवस हा सारखा असतोच असं नाही. त्याचं जीवन संपूर्णतः निसर्गावर, पावसावर अवलंबून असतं. यानंतर उसवलेली रानं ही कविता आपल्यासमोर सादर करतोय. यावर्षी ही पूर्ण उलट परिस्थिती, बरीही नाही शेतकऱ्यांची स्थिती. पावसाअभावी बऱ्याच क्षेत्रात पेरणीच झाली नाही, नदीही एक वेळा खळखळून वाहिली नाही. जगण्याचा संघर्ष करत जगलेल्या पिकांची स्थितीही अजिबात चांगली नाही. 10-15 दिवसाच्या आत नळालाही पाणी येत नाही. मग यंदा आहेत आमच्याकडं वाळत असलेल्या पिकांची शेतं, सुकून गेलेल्या शेतकऱ्यांची सुकलेली चेहरे, पेरणी अभावी ठिगळं ठिगळं लावल्यासारखी उसवलेली रानं आणि पुढं काय होणार या विचारात हरवलेली देहभानं.
श्रोते हो, आत्ताच आपण माधव लिंबाजीराव गव्हाणे यांच्या स्वरचित कवितांचं वाचन ऐकलं. वाचक स्वर होता Madhav Gavhane यांचाच. श्रोते हो, आता कार्यक्रमाची वेळ संपली आहे, तेव्हा पुन्हा भेटूयात आपल्या साहित्य संस्कृती या कार्यक्रमात आणखी एका साहित्यिकाच्या साहित्याचा आस्वाद घेण्यासाठी. तेव्हा आजच्या या कार्यक्रमातून मी सुषमा कुलकर्णी आपणा सर्वांचा निरोप घेते. नमस्कार.